नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे पंधरा मे दोन हजार चोवीस. तर आपला हा अंदाज आजचाच अंदाज आहे, कारण इथून मागे मी लाँग टर्म अंदाज दिलेले आहेत, म्हणजेच पंधरा दिवसाचे, वीस दिवसाचे, आठ दिवसाचे हे अंदाज प्रत्येक वेळेस देत आहे. पण आज मी हा अंदाज आजच्या दिवसाचा दिलेला आहे, कारण प्रत्येक वेळेस अंदाज आपला हा लाँग टर्म असतो आणि प्रत्येक आज आणि दोन दिवसाचा जरी आपण अंदाज सांगितला तर त्यामध्ये पुढच्या सात आठ दिवसाचं वातावरण कसं राहील हे आपण या अंदाजामध्ये सांगितलेलं असतं. तर आज पहा, आज नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये थोडी पावसाची कमी राहणे पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. नाशिकचा पश्चिम भाग, पण नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये मेघगर्जनेसह वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार आणि हा जो म्हणजे पश्चिम भाग जो आहे तो गुजरातचा आणि महाराष्ट्राचा जो बॉर्डर आहे त्यामध्ये फक्त कमी पाऊस आज पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. तसेच कोकणामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण कोकणामध्ये हा मुंबईपासून दक्षिणेकडचा भाग पावसाची जास्त पावसाची शक्यता आहे. मुंबईपासून पूर्वेचा जो सॉरी मुंबईपासून जो उत्तरेकडचा भाग आहे तिथे मात्र पावसाची पालघर आणि पालघर या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मात्र मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये पुणे विभागामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये सतत पाऊस पडत आहे. बीड जिल्ह्यामध्ये एप्रिलपासून म्हणजे एप्रिल मे महिन्यामध्ये सुद्धा चार एप्रिल ते सोळा एप्रिलच्या दरम्यान सतत बीड जिल्ह्यामध्ये पाऊस पडत होता, म्हणजे दररोज तिथे पाऊस पडत होता. तर त्या मे महिना मे महिन्यामध्ये सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये दररोज पाऊस पडल्यासारखा पडत आहे. बीड जिल्हा हा मराठवाड्यातून अग्रेसर जिल्हा आहे की त्यामध्ये दररोज पावसाची ॲक्टिव्हिटी सुरू आहे, तिथे अवकाळी पाऊस सुरू आहे. तर हा बीड जिल्ह्यासह पाऊस बीड परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्हे आहे मराठवाड्याचा जो भाग आहे मराठवाड्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. आणि हा जो आपला अकरा अकरापासून हा पाऊस वाढलेला आहे. मी सांगितलेलं होतं की मागे मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच एक मेच्या व्हिडिओमध्ये की आपल्याला अकरापासून पुढे पाऊस वाढणार आहे. त्या प्रकारे बघा अकरापासून पुढे सोळा तारखेपर्यंत पाऊस आपल्याला राहणार आहे. आणि मराठवाड्यासह म्हणजेच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नांदेड, हिंगोली, धाराशिव आणि लातूर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. म्हणजे एकूण जी पाऊसमान सांगत आहे मी ह्या जिल्ह्यामध्ये एकूण सत्तर टक्के भूभागावर पावसाची शक्यता आहे आणि उर्वरित तीस टक्के भूभाग हा मात्र थोडा एक म्हणजे वातावरण तिथं पावसाचे आहे, पण पावसाची एवढी शक्यता नाही, एकूण सत्तर टक्के पावसाची शक्यता आहे. आणि तसेच अमरावती विभागामध्ये अमरावतीमध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नागपूर विभागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा, वर्धा या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. इथे सुद्धा मेघगर्जनेसह आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा झाला आपला आजचा अंदाज आणि आपल्या धन्यवाद.